तर भावांनो, अहिल्यानगर आपण आज सोडलंय. सकाळी 9:30च्या दरम्यान आपण घरून निघालो होतो. आता आपण सोलापूर हायवेला आहोत आणि आजचा प्रवास कसा राहील काय नाही काही ठरवलेलं नाही आहे. जसं वेळ येईन तशी काळ येईन तसं आपण ॲडजस्ट करायचं, असं थांबायचं आहे. अजून काही ठरवलेलं नाही आहे. आणि इकडला रोडसुद्धा नवीनच आहे आपल्यासाठी. तर बघूया पुढं कसं होतंय काय होतंय. मित्रांनो, आपल्याला घरून निघून 2 तास होत आहेस आणि हायवेला ब्रिज खाली मी थांबलोय. खूप ऊन आहे, तुम्ही बाहेर बघू शकता, कडक कडक ऊन आहे आणि दुपारचे 12 वाजलेले आहेत. आणि आपलं पाणीसुद्धा गरम झाले, त्याला कपडा मारायचा राहिलेला आहे. गरम पाणी पिऊ शकणार नाही मी. आता लवकरात लवकर एखादं काहीतरी बघावं लागेल ठिकाण थांबून कपडा बांधून थंड पाणी घेऊन त्याला व्यवस्थित करणं लय गरजेचं आहे. तर मित्रांनो, जय श्रीराम. आपली सायकल यात्रा चालू झालेली आहे आणि आपली सायकल यात्रा अहिल्या नगर ते अक्कलकोट आणि 11 मारुती सायकल यात्रा करत आहेत आपण. तर ज्याला ज्याला 11 मारुतीबद्दल माहिती त्यांनी कमेंटमध्ये लिहा की कोण जे पण माहिती असेल त्यांनी मलाही थोडी माहिती द्या आणि ज्याला माहिती नसेल त्यांनी मला सांगा की बाबा 11 मारुती तुम्ही कधी ऐकलेले का नाही ऐकलेले. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर आपण उसाचा रस प्यायला थांबलो. मस्त थंडगार उसाचा रस पिऊ आपण हायवेला, सोलापूर हायवे. हे अशा गाड्या चालल्यात स्पीडमध्ये हो गाड्या. आ ट्रक आ कसे लागलं फास्ट टांग टांग टांग. तर मित्रांनो, चला उसाचा रस पिऊया, मग आपली राईड पुन्हा कंप्लीट करू. शंभो. तर मित्रांनो, आपण दुपारी 3 वाजता थांबलो होतो आणि 3 वाजता कारण खूप ऊन होतं आणि म्हणलं इथं झाडाखाली थांबावा. हे झाड म्हणजे हे झाड चिंचेचं आहे आणि चिंचे झाडाखाली इतकी सावली होती ना, खूप चांगली दाट सावली होती, त्यामुळे मी थांबलो. तुम्ही बघू शकता या झाडाचा इतकं हिरवगार झाड आहे ना, हे लय हिरवगार आहे, तुम्ही बघू शकता.
खूपच छान आहे. तर आता वाजलेत 5, नाही जास्त, 5 वाजून 20 मिनिट आले वाटते. तर मी निघणार आहे आता. थोडं फ्रेश होतो, चहा पाणी करू आणि पुढचा प्रवास. या चिंचेच्या झाडाखाली आज आराम केला होता. तुम्ही बघू शकता, खूपच छान झाड आहे इथे. तर मित्रांनो, आता मी निघत आहे इथून. आपली सायकल वगैरे, सॉरी, रंबा, आपली रंबा रेडी आहे. बघू शकता तुम्ही, पाठी वगैरे छान, सर्व एकदम ओके, परफेक्ट आहे. तर निघूया. तर चहा घ्यायला थांबलो होतो, चहा घेतो आणि निघतो. आज बघूया किती किलोमीटरचं अंतर पार होते आज. तर आपण मिरजगावच्या समोर आलेलो आहोत आणि आता आपण एक इंडियन ऑइल पेट्रोल पंपात थांबलेलो आहोत. आणि आजचा मुक्काम आपला, हे बघा, तुम्ही बघू शकता. तर आजचा मुक्काम आपला इंडियन ऑइल पेट्रोल पंपावर होणार आहे आणि उद्या सकाळी आपण ह्या पेट्रोल पंपावरून आंघोळ वगैरे करून निघणार आहोत.